हॅलो, चला निर्मालक इकडे या. हा हाय हाय, ते मोके जाणार आहे. चला लोक हात लावा या.
आकीला जाताना न्यायचं या.
तुमचा ह्यांचा ह्यांचा.
न्यायचं का बाहेरच हिन पातीला गुलाबजामचं? लय येत आव, भरपूर वाडा दाखव किती लय येतं, लय येतं. किती बी खाऊन दे, नाही भात बी लय नाही देत. स्वयंपाक छान झालाय ना? सगळी आली, बरं वाटलं बरं का, खरंच छान वाटलं. आमच्या बाई त्या कोपऱ्याला बसल्यात इथं आणि आमचं भाऊजी ह्या कोपऱ्याला, एक इकडं एक तिकडं. आणि दुर्गा मामी आल्यात आमच्या सगळ्यात लास्ट.
उशीर झाला लय आव.
तू जेवला का? आपण जेवू मग. तू जेवली का बाळा? अख्खं जागरण गोंधळ झालं आणि मग आमचा काळ्या घरी आलाय. अख्खं जागरण झालं तर ह्याला माहित नाही. आरातखाना आरातखाना झाला. ही आपलंय, चावायचं नाही. आलं या रात्री. हा, मी नाही आणलं, आलंय आणि मरणाच खेळतोय वर पाय करू करू. अगो बाया, खाया बी लागलो. काळ्या कसा वाज घेतोय काळ्या, त्याला जीव लाव.
आमच्यात बी एवढाच आहे.
बहीण आली माझी, उभं राहा. सगळं दाखवायची, बहीणच राहायची. आत्याबाई आमच्या आराम करते तिकडं. माझ्या सासूबाई म्हणजे आमच्या आत्यांची बहीण. तुम्हाला ती पण धावते आत्यांना बी. थोड्या वेळाने धावते, नाही तर सकाळी धावते. काय म्हणते मग, कसं झालं कार्यक्रम?
मस्त झाला.
नक्की?
हो, छान झाला.
तुम्ही म्हणता मैत्रिणींनी हे आका का नाही धुतलं, पण हे ना ती पाच पळ्या तेल लावा असतोपर्यंत हळद धुवायची नसती लगेच. एवढं लावलं एवढ्यासाठी एवढा कुटाणा केलेला असतो, ती लगेच धुवायचं वय.
हा.
आम्ही दोघी जणी कसं काय सारख्याला वारखाय का?
हो, मस्त.
थांबा थांबा. नाही. कसं होतं, झाडून काढायच्या टायमाला जे आलेले असते ती ना, त्यांना झाडूनच काढावं लागतं.
झाडून काढायचं महत्व लागतं.
10:30 वाजल्यात रातच्या आणि आमची कविता झाडून काढते.
आव, काय झालं माहिती का, राजूना पुसत होत वायपर वरून, हे म्हणलं हे कागद पुसून घेताय, माणसं फरशा पुसून घेतात आणि तुम्ही कागद वायपरनी पुसताय म्हणले.
आणि मग नात करायचा नाही नवऱ्याचा.
काय सांगायला नको, पण आम्ही हसत होतो दोघं.
तीच मी बघाय आली, एक तिकडे बसलंय बघा.
सगळे झाले वाले तर.
नाही हो, ते कसं आयतं खायचंय आम्हाला. होय, या जेवायला मग. तुम्ही म्हणता ना मग आका कांदा दिलेली स्वतः कुठे ही काय इथे
सगळं माहिती.
कांदा दिलेला तर हिडीवर टाकाय सवड झालं नाही हो. 3 दिवस झाला आंधळा दळतोय आणि कुत्रं पीठ खातंय.
हो, दरवर्षी आम्ही कांदा खातोय तुमचं.
मला तर 6 महिने झालं मी कांदाच नाही आणला एका.
हा म्हणा, आता मग हो, त्यांनी तर मला किती कांदा दिलं माहिती का?
हा.
अक्का ती अक्का कोपरा बसलाय आमचा शेड मध्ये एवढा कांदा आहे.
हा,
इतकं दिलं त्यांचं काढून आयत.
कोण आहे ते सांगितलं नाही का?
आपली जावई मोठी.
हा, आमच्या हे सगळे जसे आहेत तसे स्वतः बी आमच्यातलेच आहेत, घरातलेच आहेत.
जाऊ नाही पण बहीण जास्त आहे, हाय का नाही?
हा, सगळे बसले तिकडे आता. तिकडे भाऊजीन ते आल्या ती सगळी. काही जण जेवतात ती. आणि आजानाना सगळ्यात लास्ट राहिलं होतं. होय वैशू, भाऊजींना का शेवट ठुलतं ग?
पाठीमागचं शिल्लक राहिलेलं काय?
नाही भाऊजी मला म्हणलं का काय नाही कमी बिमी पडलं तर काय करायचं. होय बरं सांगा की मग आता राईस कसा झालाय?
एकदम छान.
तर मैत्रिणींनो सगळं पुरलं आणि हो का आम्ही दोघं जेवायचं राहिलोय बरोबर, आम्हाला एवढ्याच पुऱ्या राहिल्यात. घरात टोपलंय नाही तर तुम्ही म्हणता दुसरे केलेले आहेत अजून. तुम्ही पोटभर जेवा सगळेजण. तुम्हाला मामा काय देऊ? दमाने जेवा अजानाना, दमाने जेवा.
त्याला पाहुण्याने तेल घातलं.
आज आता सचिन भाऊजी आणि पिंटू भाऊजी रास्तार ड्युटीला तेल घालणार आहेत.
आज रात्रभर आहे.
हा, वारंगुळाच आहे, आहे का नाही?
त्याला आधी गाडीच्या ह्यांच्या चेव घ्यावं लागते.
<laughs>
म्हणणार आलो वॉशरूम.
नाही नाही, तेल पाजळणार आहेत ते, आहे का नाही? कुठे गेली छकुला? छकुला रासार का लाईट गेली व? बंद झालं वाटतं. लावा की, लावा लावा जा. पाणी आणा गेल्या तर इथं संपलंय ते, आणा गेल्या. नवा आपण नवाच आहे ना? असू दे, असू दे. आ किती?
एक महिन्याला फक्त 1.25 रुपया. ही नवीन स्कीम काढली मोदींनी.
जावं वाटतंय आपण बी उद्या मग. आम्ही बी येतो उद्या.
आता पंतप्रधान शरद पवार.
बोला गाई राजा सदानंदीचा उदे, उदे. बोल भवानी माता की जय. अरे हा.
फक्त ह्या माणसाला घरची काळजी.
होय संदीप?
काय झालंय, जागरण झालंय, उशीर झालाय, पण आई बी इकडे, रेसमा इकडे आणि हे तुकडं भाकरी शेळ्या पाया
शेंड्या. पोळ्या भाकरी चपात्या सगळं कुत्र्यांना चालवलं.
गुलाबजाम. अहो चार कुत्रीत घरी, त्यांना कोण हो तुम्ही सांगा. लय हो, मग त्यांना चालवलंय.
लय काळजी आहो.
आता काय करू, इलाज नाही.
आणि आला होता म्हणलं सांगाव.
आता आले मस्त मध्ये जागरण झालं. आणि हो का दीपकराव बी आलाय,
सगळे आल्या इथे.
दाजी आले तर आमचं दाजी आले तर बोरीचं दाजी आल्यात, संदीप भाई
हा, ही लेकरू तर रात्रीच आलंय, ती लेकरू रात्रीच आलंय. ही दोघ जण आता आली गोटम बरोबर.
आता 10 वाजून गेले तर आम्ही निघाली. पण खास आमचे कुत्ते, चार कुत्रे तो घरी बिचारे बुकेले असतील हो, मग त्यांना खाऊ चालवलं. आकाने मी दिलं तुकडं टाकडं शिळ्या राहिलेल्या पुऱ्या.
मग आता काय देऊ?
आता रेसमा इकडं हो का, रेसमा हो का, रेसमा हो का, इथं रेसमा आणि हो का इथं आई. आता दोघी इथं म्हणल्यावर तुम्ही सांगा त्यांना कोण आहे का वादा?
नाही, मुक्या मुक्या चित्राबांना खायला घालणार तुला.
हा
कसा झाला मग कार्यक्रम आमचा?
एकदम लय भारी झाला, एकदम भारी झाला, मस्त झाला.
नक्की
पाऊस आला, लय माणसं आली, सगळं काटोकाट भागलं
पाव 500 माणसांचे पंधरवाळे आणले होते, त्या संपून परत डबल जमल्या.
आणि असं वाटलं पुरतंय का नाही.
तसंच झालं.
आता सगळे पाहुणे रावळीत निघाल्यात, गोंधळ चाललाय होय.
हा, बाय बाय.
चला आम्ही बी जातो, टाटा. आका कशी भरली बघितलं माळ? अयो मग अशी तर माळ आणि घातल्यावर कशी दिसत होती बया.
भारी दिसली ना रे
हा बरं
आता. Bye bye
जावा जावा जावा.
bye bye.
हो जात आहे.
शेंड्या काय म्हणतो मग?
अहो काय ह्यांना सोडून येतो की काय म्हणा.
अन्याय होतो बाया माझ्या ह्या भावावर, अन्याय होतो.
नाही बाबा, माझं नसतं काय.
पण अन्याय होतोच ना.
आय तू 3 दिवस राहिली, ते 2 दिवस राहिली,
अजून उद्या दिवस, उद्या दिवस गोटा, उद्या नगर फेरी या, नगर फेरी या.
बरं राहा. बरं असं द्या. बरं.
मग तू घे ना, तू कुत्र्याला भाकरी नाही परत ये.
मी
आता काय झालंय, सासू सुनाची भांडणं चालल्यात. आईला म्हणलं तू आधी 4 दिवस
आमच्या दोघीची भांडणं होणार नाही.
आवा सकाळ बापू लावून द्या, आता येते ते. आणि मला न्यायला माघारच्या पोरं आणि
आत्या नाही येत,
हा, उद्या दुपारनं नगर फेरी उद्या.
आत्या नाही उद्या येत.
नगर फिरी असली ना तरी बापू तुम्हाला न्यायचं आणि तुम्ही जावा आणि मला न्यायला माघारच्या पोरं ही घेऊन.
हा, मग तुझा रेसमा नको.
माझं लय वाटोळ या. सकाळ आज सकाळ काय झालंय माहित नाही. त्याच्यामुळं.
बघा गाड्या तुमची,
बरं असू दे बाया, उद्या त्याला बापूंना फोनच नाही करायचा.
आता बघा गाड्या तुमच्या, मी कुत्र्यांना भाकरी नाही येत.
हा.
मग काय
नाही, गुलाबजाम नाही इथं म्हणायचं.
हा? अश्विनी पण आली बर का आमची.
आता दाखवत आहे.
आणि काम केलं बरं का तिने, खरं मनापासून केलं आज. का करू लागते मला माहित नाही.
झोपणार आहे.
आईने माझ्या लय काम केलं, मामाच्या आईनी, अश्विनीने लय काम केलं. असं ते सगळ्यांना शुभरात्री ह्या गोष्टीवरती. आता वाजले ते रात्रीच्या 11:30 वाजले असते मैत्रिणींना, आणि तरी सुद्धा मला कंटाळा नाही आला, मी निवांतच आहे.
हो का ग, पाऊस पाऊस आला की आनंदात वाजवा. पाऊस लय मोठा यायला लागला, इतके जाड जाड टिपकं पडायला लागलेत ना.
काय भाग्य हो. बघा ना आता.
घरी पोहोचायला आणि पाऊस यायला.